रिसोड शहरातील रस्ता दुभाजकाला कचराकुंडीचे स्वरूप. रिसोड शहरातील महत्त्वाचा समजला जाणारा सिव्हिल लाईन मार्ग दुर्गंधीयुक्त मार्ग म्हणून ओळखला जात असून या मार्गावरील दुभाजकाला संबंधित प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे कचरा कुंडीचे स्वरूप प्राप्त झाले. या मार्गावरील व्यापारी रस्ता दुभाजकांचा वापर कचराकुंडी म्हणून करत असून अवकाळी पडत असलेल्या पावसामुळे व व्यापारी टाकत असलेल्या घाण कचऱ्यामुळे सिव्हिल लाईन मार्गावर दुर्गंधीचा वातावरण निर्माण झाले असून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालाय. या मार्गावरून चालताना नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत असून नाकाला रुमाल लावून मार्गक्रमण करावे लागते. संबंधित प्रशासन सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या समता फाउंडेशनने पुढाकार घेऊन रस्ता दुभाजकामध्ये माती टाकून त्यामध्ये झाडे लावावी, जेणेकरून रिसोड शहराच्या सौंदर्यात भर पडेल. व्यापारी या दुभाजकाचा कचरा कुंडी म्हणून वापर करणार नाहीत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.